तर बघा यूट्यूब फॅमिली, मी लादी लावत आहे. लादी वगैरे मला लावता येते का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि दोन तीन बिगारी पण होते माझ्यासोबत, पण माझा मोबाईल कोणी पकडत नव्हते, त्यासाठी मी मोबाईलवर एक असं म्हणजे बकेट वगैरे ठेवलेली, वरती दिवाल आहे, एक मोठा नाला होता बाजूला, त्याच्यावर दिवाल होती, त्याच्यावर एक बकेट ठेवली, बकेटीवर मस्त असा मोबाईल ठेवला. म्हटलं बघा आता आपला व्हिडिओ काढून आपल्याला जमतोय का, तर येत होता व्हिडिओ चांगला. आणि मग मला ते ते एडिटिंग करायला थोडा प्रॉब्लेम आला, म्हणून मी छोटी स्क्रीन बनवली याची. दुसरे बाकी सगळे मोठे आहेत, एका बिगाऱ्यानंतर मोबाईल पकडला तर मग ते मोठे व्हिडिओ आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा आहे कमेंट करून मला सांगा. तुम्ही लादी वगैरे मला लावता येते का नाही नक्कीच कमेंट करा करून सांगा बरं का. लादी बरोबर येते का नाही लावता. लादी आपण ही गल्लीमध्ये लावतो बरं का, लोकांना यांना जायला म्हणजे पहिल्या जुन्या लाद्या होत्या त्या काढल्या आम्ही, आणि मस्तपैकी अशी नवीन लादी बसवत आहे. हिला कुठं तंदूर कोठा कोठा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. ही लादी आहे सतरा बाय तेवीस, म्हणजे दोन बाय दीडची समजायचं ही लादी आहे. तर तुम्ही कोणी कोणी लावली लादी मला कमेंट करून सांगा. आणि जास्त करून ही लादी घरामध्येच लावतात, पण आम्ही बाहेर लावली. आता सगळ्यांची रिक्वेस्ट होती की बाबा बाहेर पण लावा, आम्हाला बाहेर पण लादी लावून द्या. तर लादी व्यवस्थित लावली का नाही आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा. लादी मला लावता येते का नाही कमेंट करून सांगा. सगळ्यांना विनंती आहे, आजचा व्हिडिओ खूप मेहनतीने काढला भावांनो बहिणींनो मी, तर मला नक्कीच सपोर्ट करा ही विनंती आहे. खूप मेहनत घेतली मी हा व्हिडिओ काढण्यासाठी, तुम्ही बघू शकताय. आणि लादी पण आपली लावणं चालू आहे. मी लादी लावताना कधी जास्त व्हिडिओ काढले नाही, पण म्हटलं चला दाखवा काढून तुम्हाला हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आपला कसा आहे कमेंट करून सांगा. आणि मला जाताना काढायचा होता व्हिडिओ, पण माझ्यासोबत कामगार आणि हे बरेचसे असे काही मित्र होते, तर त्यामुळे मी त्यांच्यासमोर माझा व्हिडिओ नाही काढला. तर मी डायरेक्ट कामावर गेलो आणि कामावरच व्हिडिओ काढायला सुरू केलं. त्याच्यात येताना आपण काढला व्हिडिओ घरी येताना, पण घरी येताना पण मग नंतर मला बरेच माझे मित्र भेटले, तर मग मी ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो, तर त्यामुळं तो व्हिडिओ तिथं स्टॉप केला. तुम्ही व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. खूप छान अशा लाद्या मी लावलेल्या आहेत. लाद्या लावता येतात का नाही तुम्ही कमेंट करून सांगा. खूप बहीण भाऊ विचारायचे, दादा तुम्ही काय काम करता, दादा तुम्ही काय काम करता. त्याच्याने म्हटलं आज मी दाखवतोच की मी खरोखरच असं म्हणजे लाद्या वगैरेच लावायचं काम करतो मी म्युन्सिपाल्टीचं. आपण कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतो, दुसरे कॉन्ट्रॅक्ट घेणारे असतात, मी फक्त मिस्त्री काम करतो हाजरीनं आपलं सगळीकडे लाद्या वगैरे लावून दाखवत असतो मी. तर या सगळ्या लाद्या मी लावत असतो.
साफ करा ना मग.
चक्कर लादी, लाल पिवळी लादी, त्याच्यानंतर दुसरी लादी असती, कोठा लादी असती आणि ब्लॉक असते, ते सगळं मी लावतो. गटर फुटपाथ हे सगळं सगळं. आणि दुसरी गल्ली आपली एक गल्ली ती आता झाली तुम्ही जी बघितली आहे ती, आता इकडं दुसरी एक गल्ली आहे, ते लोकांना बसायला उठायला केलेलं आहे तिथं. आता तिथं लादी लावून घेतोय मी.
इथं खूप छान लादी लावली. इथं मोबाईल पकडला कोण नव्हतं, बघू शकता तुम्ही. कॅन्डीवर मोबाईल ठेवला मी, कॅन्ड पण आली मधात आपल्या अर्ध्या व्हिडिओमध्ये. बघा दिवाल आहे, दिवालावर कॅन्ड आहे, कॅन्डच्या आणि याच्या मधात मी मोबाईल ठेवला. आणि खरंच खूप मेहनत घेतली मी व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी एवढंच विनंती करेन की तुम्ही नक्कीच लाईक करा, सपोर्ट करा. व्हिडिओ आपला कसा आहे कमेंट करून सांगा. खूप मेहनत घेतली राव व्हिडिओ बनवला आज, एकदम एक तास लागला मला हा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी विनंती करतो तुम्हाला की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही सॉरी व्हिडिओ कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघत राहा. आपण गाडीतून जाताना पण, रिक्षातून जाताना पण व्हिडिओ काढला, पण माझा ट्रॉफिक लागल्यामुळे मी ते व्हिडिओ टॉप केलेला आहे. आणि माझा लक्षच नाही राहिलं बरं का याच्यात. पूर्ण ह्या गल्लीमध्ये मोठी गल्ली, इथं पूर्ण लाद्या लावल्या, पण ते लक्षातच नाही राहिलं नंतर संध्याकाळच्या टायमाला, कारण की संध्याकाळी खूप उशीर झाला, त्यामुळं लक्षात नाही राहिलं, म्हणून लगेच आम्ही निघून आलो तिथून. तर बघू शकता तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला कसा वाटतो, काय वाटतो कमेंट करून सांगा मला. आणि नक्कीच आवडला तर नक्कीच मी परत दुसरे व्हिडिओ आपले काम करताना बनवण्याचे नक्कीच प्रयत्न करेल. तुम्ही मला सपोर्ट करत राहा. बघा कशा लाद्या लावतोय, लाद्या वगैरे व्यवस्थित लावतो की नाही. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे की इकडे किती लाद्या लावल्यात, त्या गल्लीमध्ये किती लाद्या लावल्यात, लाद्या लावल्यावर सांधे किती भरलेत, मग मी काम कमी केलं की जास्त केलं, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जवळपास मी आज किती लाद्या लावलेल्या आहेत बघा. जवळपास आपण साठ साठ आणि सत्तर सत्तर लादी लावलेली आहे बघा ही सत्तर. मी एकट्याने साठ ते सत्तर लादी लावलेली आहे. इकडं चाळीस आणि तिकडं तीस. तर अशा सत्तर लाद्या मी लावल्यात एका दिवसामध्ये. मग कमी लावल्या की जास्त लावल्या तुम्हीच मला कमेंट करून सांगा की लादी कमी लावली की जास्त लावली. तर चला मग आपला ला कंपल्सरी व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. अधूनमधून मला कमेंट करत जावा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मी नक्कीच तुम्हाला मी काय काम करतो आणि कुठे कुठे काम करतो सगळं नक्कीच दाखवण्याचे प्रयत्न करत राहील. तुम्ही आपले व्हिडिओ बघण्याचे प्रयत्न करत राहा. आता मी तुम्हाला सगळ्या लाद्या कशा लावल्यात, काय लावल्यात नक्कीच दाखवतो. आपला व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला मग आता बघू आपण लाद्या कशा लावल्यात, काय लावल्यात. आता इथे एक लादी लावली होती लावायची, पण ती नंतर लावतो. तुम्हाला आधी मी लाद्या दाखवतो, मी लाद्या कशा लावल्या आहेत. बघू शकताय अशा आपल्या पूर्ण ह्या लाद्या लावून झालेल्या आहेत. मी काम फास्ट किती करतो का स्लो करतो नक्कीच कमेंट करून सांगा. एवढ्या लाद्या लावल्यात मी इकडं आणि तिकडं त्या गल्लीत पण पूर्ण गल्ली लादी लावून झाली. हे बघा.
आहे का एवढे इथे?